जेव्हा आपण कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पाच्या पूजनाने करणार असतो तेव्हा आपण नेहमी वेगवेगळ्या कार्यक्रमात एकच चारोळी, एकच श्लोक किंवा तेच तेच वाक्य न बोलता वेगवेगळी वाक्य, वेगवेगळ्या चारोळ्या, श्लोक किंवा श्री गणेशाच्या बाबतीत असलेले विशेषणे बोलून कार्यक्रमाची सुरुवात करू शकतो. नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे, व्याख्याता, सूत्रसंचालक आणि भाषण कौशल्य प्रशिक्षक, संस्थापक ज्ञानामृत अकॅडमी. अनेक जणांनी उत्कृष्ट सूत्रसंचालक होण्याचं स्वप्न पाहिलेलं असतं. मनोमन प्रचंड इच्छा असते, परंतु मनामध्ये भीती असते. ही भीती प्रामुख्याने दोन कारणांनी येते. पहिली गोष्ट म्हणजे आत्मविश्वासाची कमतरता आणि दुसरी गोष्ट म्हणजे माहितीचा अभाव. माहितीच्या अभावाने आपण मनामध्ये भीती धरून बसला असाल तर आता या भीतीला कायमचं टाटा बाय बाय करा. पहा, एखाद्या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने सूत्रसंचालनाची जबाबदारी कार्यमालकांनी जर तुमच्या खांद्यावरती दिलेली असेल तर या विवाह सोहळ्याची सुरुवात नेमकी कशा पद्धतीने केली पाहिजे, सुरुवातीला कोणतं वाक्य बोलावं, आपला आवाज कसा असावा, आवाजातील चढउतार कसा असला पाहिजे, आपली बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे, आय कॉन्टॅक्ट कसे करावे, जेव्हा आपण सूत्रसंचालन करतो ना तेव्हा आपले हातवारे कसे असावेत, अशा अनेक बाबी या व्हिडिओतून समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. तुमच्या अँकरिंग करिअरसाठी फायदेशीर असलेल्या ज्ञानामृत अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. तसं पाहायला गेलं तर श्री गणेशाचं पूजन होत असताना आपण अनेक गोष्टी बोलू शकतो, परंतु त्यात प्रामुख्याने ज्या सहा पद्धतीने आपण गणेश पूजनाचा प्रारंभ करू शकतो त्यातील तीन गोष्टी आपण पहिल्या भागामध्ये पाहूयात आणि इतर तीन ते चार गोष्टी ह्या दुसऱ्या भागामध्ये पाहूयात. त्या गोष्टी तुमच्यासाठी आम्ही या ठिकाणी मांडत आहोत. तर सुरुवात काही चारोळ्या, श्लोक व वाक्यांनी आपण करू शकतो. त्यातील उदाहरण क्रमांक एक, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपण हाती घेतलेले कोणतेही कार्य निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पाच्या पूजनाने केली जाते. अगदी याच पद्धतीने आज आपण या समारंभाची सुरुवात करत असताना मान्यवरांच्या शुभ हस्ते विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पाचे पूजन करणार आहोत. सोबतच हिंदवी स्वराज्य संस्थापक, रयतेचा राजा, क्षत्रिय कुलावतंस, न्यायालंकार मंडित छत्रपती शिवाजी महाराज यांनाही पुष्पहार अर्पण करून महाराजांना वंदन करून आजच्या या मंगलमय सोहळ्याची सुरुवात आपण या ठिकाणी करणार आहोत. हे झालं उदाहरण क्रमांक एक. आता उदाहरण क्रमांक दोन आपण पाहूयात. लाईव्ह कार्यक्रमात कशा पद्धतीने बोललं पाहिजे हे समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात.
तू तारणहारी तू पालनहारी, उभा राही संकटी सावराया, तू विद्यावान माझा विघ्नेश्वर, माय बाप मंगलमूर्ती मोरया. चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचे अधिपती, ज्ञान बुद्धी आणि समृद्धीची देवता श्री गणपती बाप्पाच्या पूजनाने आज आपण दातखिळे आणि काळे परिवाराच्या मंगलमय सोहळ्याची सुरुवात करणार आहोत. आज आपण सर्वच अतिथी मान्यवर पाहुणे मंडळी बरोबर चार वाजून तीस मिनिटांच्या शुभ घटिकेवर आजचे यजमान वरराजे चिरंजीव अक्षय आणि वधुराणी चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी अपर्णा यांना अक्षतांच्या माध्यमातून शुभाशीर्वाद देणार आहोत. खरं तर आपली उपस्थिती ही प्रार्थनीय होती आणि म्हणूनच आपल्याला दातखिळे आणि काळे परिवाराच्या वतीने मागील काही दिवसांपासून आग्रहाचं, आपुलकीचं आणि प्रेमाचं निमंत्रण देण्यात आलं आणि आपण देखील तितक्याच आपुलकीने, प्रेमाने आणि आत्मीयतेने उभयतांना सुखी वैवाहिक आयुष्याच्या निमित्ताने शुभेच्छा व सदिच्छा व लाख मोलाचे आशीर्वाद देण्यासाठी आपल्या व्यस्त दिनक्रमातून वेळ काढून मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. ओके, हे अशा पद्धतीची दोन उदाहरणं. अगदी याच पद्धतीने तिसरं उदाहरण सुद्धा आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने चारोळी असेल, एखादा श्लोक असेल, गणपती बाप्पाचा स्तोत्र असेल किंवा एखादं वाक्य असेल त्यांना आपण सुरुवात करू शकतो. तर उदाहरण क्रमांक तीन. रम्यते रूप सगुण साकार, मणी दाटे भाव पाहता क्षणभर, अंतरंगी भरुणी येतसे गहिवर, विघ्न नष्ट व्हावे पूजिता गजेंद्र लंबोदर. खरं तर ज्या देवतेला डोळे भरून पाहिल्याच्या नंतर मनातील भय व चिंता क्षणात नाहीशा होतात, प्रत्येकाच्या मनामनातून चैतन्य संचारते, ज्याच्या दर्शनाने भक्त आनंदित व प्रफुल्लित होतात, अशा विघ्नहर्ता श्री गणेशाच्या पूजनाने आज आपण या समारंभाची सुरुवात करणार आहोत. ज्यांच्या शुभ हस्ते गणेश पूजन होणार आहे त्यांना विनंती असेल, कृपया आपण विना विलंब मंचाकडे उपस्थित राहायचं आहे. काळे आणि दातखिळे परिवाराच्या कार्यमालकांना नम्रतेची विनंती असेल, ज्या सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते गणेश पूजन करणार आहोत त्या दोन्ही अतिथी मान्यवरांचा महाराष्ट्राची शान असलेला शाही फेटा बांधून सर्वांत आधी यथोचित असा सन्मान करायचा आहे. अशा पद्धतीने आपण कार्यक्रमाची सुरुवात करू शकतो. आणखी तीन ते चार वेगवेगळ्या पद्धतीने आपण विवाह सोहळ्याची सुरुवात करू शकतो. त्याच्या बाबतीत सविस्तर आपण भाग क्रमांक दोन या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला सुद्धा एक यशस्वी सूत्रसंचालक बनायचं असेल, प्रभावी सूत्रसंचालनाच्या माध्यमातून श्रोत्यांचं मन जिंकायचं असेल, स्वतःच्या कौशल्याच्या बळावरती स्वतःचा एक साईड इन्कम सुरू करायचा असेल तर ज्ञानामृत अकॅडमीच्या वतीनं घेतल्या जात असलेल्या special two days anchoring training प्रोग्रामसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. येत्या शनिवार दिनांक बारा जुलै व रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंचर येथील ज्ञानामृत अकॅडमीच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये हे प्रशिक्षण होणार आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या चौऱ्याहत्तर वीस पंच्याऐंशी अठ्ठेचाळीस शून्य पाच या मोबाईल क्रमांकावर संपर्क करून आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.